नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अंतर्गत जो वेळापत्रक विद्यापीठानं प्रकाशित केलेला होता, त्या वेळापत्रकामध्ये दुरुस्ती करून करण्यात आलेली आहे व सुधारित वेळापत्रक जो आहे हा विद्यापीठाच्या वेबसाईटवरती प्रकाशित करण्यात आलेला आहे. सर्व विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये B A, B Com, B S C, U G, P G, all pattern, C B C S old आणि एन ई पी सर्वांचं जो वेळापत्रक आहे हा सुधारित या ठिकाणी विद्यापीठाच्या वेबसाईटवरती प्रकाशित करण्यात आलेला आहे. त्यामुळं विद्यार्थ्यांनी तो सुधारित वेळापत्रक बघून घ्यायचा आहे. त्यासाठी महत्त्वाची अपडेट आहे. ज्या विद्यार्थ्यांना काही वेळापत्रक बघताना अडचण निर्माण होते किंवा महाविद्यालयातून वेळापत्रक त्यांना मिळत नाही, बऱ्याच अडचणी येतात, अशा विद्यार्थ्यांनी हा जो वेळापत्रक आहे हा वेबसाईटवरती जायचा आणि तिथून डाउनलोड करायचा आहे. कसा डाउनलोड करायचा आपण ह्या पुढच्या लेक्चरमध्ये, म्हणजे पुढचे जे काही हे आहेत स्लाईड आहे त्याच्या माध्यमातून आपण बघतोय. सगळ्यात सुरुवातीला तुमचा गुगल क्रोम जो आहे हा गुगल क्रोम ओपन करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये इथं टाईप करायचं आहे तुम्हाला संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाची website S G B A U अशी वेबसाईट तुम्ही टाईप केल्यानंतर तुम्ही खाली जर स्क्रॉल केलं तर तुम्हाला या ठिकाणी S G B A U time table second नंबरचं ऑप्शन त्या ठिकाणी तुम्हाला दिसते. किंवा जर असं येत नसेल तर डायरेक्ट संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ टाईम टेबल असं सर्च करायचं आहे आणि सर्च केल्यानंतर एक नंबरचा जो ऑप्शन तुम्हाला दिसतो आहे एक्झामिनेशन टाईम टेबल, याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही खाली जर कर्सर ओढत नेला तर तुम्हाला खाली सगळ्यात शेवटी टाईम टेबलचं ऑप्शन जे आहे त्या टाईम टेबल विंटर दोन हजार पंचवीस एक्झामिनेशन हिवाळी दोन हजार पंचवीसचं वेळापत्रक दिसेल आणि या ठिकाणी सर्व जे टाईम टेबल आहे रिवाईज झालेले आहेत इंडेक्स नंबरपासून तर वेळापत्रकपर्यंत सर्व जे स्ट्रीम आहे तुमचे B A, B Com, B S C, engineering, pharmacy, law, education, home science हे सर्वचे सर्व वेळापत्रक या ठिकाणी रिवाईज झालेलं आहे. आता तुम्हाला जो वेळापत्रक इथं हवा असेल, रेग्युलर असेल, N E P, C B C S किंवा ओल्ड असेल तर तुम्ही इथून ते टाईम टेबल डाउनलोड करू शकता. आता जे विद्यार्थी ओल्ड होते सी जी सी एसचे त्यांचं वेळापत्रक खाली बघा दिलेले commerce, science, home science, education and physical education, law, pharmacy या ठिकाणी तुम्ही डाउनलोड करू शकता. एन ई पीचा अभ्यासक्रमवरती टाईमटेबल आहे, सी बी सी एसचा पण आहे, यू जी पी जी आणि इंडेक्स नंबर कोणते वेळापत्रक घोषित झालेलं आहे तर इथून तुम्ही टाईमटेबल तुमचा डाउनलोड करू शकता. त्यासोबत जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच नवीन अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी तुमच्यापर्यंत मिळेल. या ठिकाणी आपण थांबायच्या तत्पूर्वी जे विद्यार्थी बी कॉमचे असतील तर बी कॉमच्या विद्यार्थ्यांना जर अकाउंट विषयाचं काही अडचण असेल तर अकाउंटच्या आपल्या ॲप्लिकेशनला बॅच लॉन्च झालेली आहे, ते विद्यार्थी आपली बॅच जॉईन करू शकता. कुठून जॉईन करायचे त्यासाठी मी सेपरेट या ठिकाणी पुढे सांगतोय.
रेकॉर्डेड बॅच जॉईन करायसाठी बी कॉमच्या विद्यार्थ्यांसाठी न्यू बॅच रेकॉर्डेड आपली स्टार्ट सुरू झालेली आहे. या मोबाईल क्रमांकावरती तुम्ही संपर्क साधू शकता, नव्याण्णव पंच्याहत्तर चौऱ्याण्णव शहात्तर दहा. त्याच्याच खाली डाउनलोड ऑप्शन दिलेलं आहे, तर तुम्ही प्ले स्टोअर असते तुमच्या मोबाईलला, त्या प्ले स्टोअरवरती जाऊन नवदीप कॉमर्स क्लासेस ॲप्लिकेशनचा लोगो दिसतोय, हे ॲप्लिकेशन तुम्हाला या ठिकाणी डाउनलोड करायचं आहे. आणि त्या ॲप्लिकेशनमध्ये स्टोअर नावाचा ऑप्शन येते, त्या स्टोअरमध्ये विविध कोर्स बी कॉम फर्स्ट इयरपासून तर एम कॉमच्या फायनल इयरपर्यंत सर्व कोर्स या ठिकाणी आपण लॉन्च केलेले आहेत. सोप्यात सोप्या भाषेमध्ये सगळे कोर्स तयार केलेले आहेत रेकॉर्डेड स्वरूपामध्ये, जे की तुम्ही दहा दिवस बिफोर परीक्षेच्या अगोदर जरी तुम्ही कोर्स खरेदी केले तरीही तुमचा विषय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी नेऊ शकते. ती एक शेवटची संधी तुमच्यापर्यंत आहे. तुम्ही या ठिकाणी कोर्स खरेदी करून तुमचा विषय चांगल्या पद्धतीनं काढू शकतात. रेग्युलरचे विद्यार्थी असतील, बॅकलॉगचे असतील, सी बी सी एसचे असतील, हे फक्त बी कॉमच्या विद्यार्थ्यांसाठी आहेत, बी बी ए आणि बी कॉमचे विद्यार्थी तुम्ही इथून हे कोर्स जॉईन करू शकता. काही अडचण असेल तर व्हॉट्सअप नंबर आहे, यावर संपर्क साधू शकता. जाता जाता आपलं चॅनल आहे, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुमच्यापर्यंत अशीच नवीन अपडेटेड व्हिडिओ पोहोचेल. या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.